नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, काल निफ्टी एक्सपायरी होती आणि त्याच्यामध्ये आपण सोमवारी काही लेवल डिस्कस केले होते. आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा आपण एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याच्यामध्ये आपण एक निगेटिव्ह प्राइस ॲक्शन डिस्कस केली होती आणि ती निगेटिव्ह प्राइस ॲक्शन होती त्या पद्धतीने मार्केटनं आपले काल टार्गेट पूर्ण केले आहे. तर मित्रांनो, उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारी सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी असते, त्यासाठी आपण काही लेवल ड्रॉ केलेले आहेत, ते आपण थोडक्यात डिस्कस करू. सर्वप्रथम आपण अपसाईडच्या लेवल डिस्कस करू. मार्केटला उद्या जर अपसाईड जर मार्केट जायचं असेल तर मार्केट काय करेल, 83,633 ही लेवल ब्रेक करेल. त्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन भेटल्यानंतर पहिलं टार्गेट असेल ते 83,799, दुसरं टार्गेट असेल 83,977, थर्ड टार्गेट असेल आपलं 84,114 आणि लास्ट टार्गेट असेल 84,231. त्याचबरोबर आपल्याला डाऊन साईडच्या लेवल सुद्धा काही डिस्कस करायचे आहेत. तर डाऊन साईडमध्ये पहिली लेवल असेल 83,400. ही लेवल आपण जर उद्याचा समजा मार्केटनं ब्रेक केली तर पहिलं टार्गेट असेल 83,190, दुसरं टार्गेट असेल 83,000, तिसरं टार्गेट असेल 82,788. तर ह्या होत्या सेन्सेक्सच्या इंट्राडे लेवल्स. तर मित्रांनो, उद्या काय प्राइस ॲक्शन होऊ शकते थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर मार्केट एक डाऊन ट्रेडमध्ये, कंटिन्यू डाऊन ट्रेडमध्ये आहे. जर मार्केटला उद्या समजा जर कंटिन्यू डाऊन ट्रेड ठेवायचा असेल तर मार्केट काय करेल की उद्या पुन्हा रिटेस्ट करत मार्केट 83,400 ही लेवल ब्रेक करेल किंवा कंटिन्यू पहिल्या वीकमध्ये मार्केट कन्सोलिडेशन सुद्धा करू शकतं आणि त्यानंतर मार्केट काय करेल, 83,400 लेवल जर ब्रेक केले तर आपण ज्या काही तीन लेवल डिस्कस केलेल्या आहेत त्या उद्या आपल्याला पाहायला मिळतील. जर याच्यात जर उलट जर आपण मार्केट उद्या अपसाईड घेणार असेल, मार्केट उद्या रिव्हर्सल घेणार असेल तर मार्केट काय करू शकतं, तर मार्केट जसं कंटिन्यू आपल्याला एक जसा फॉल मिळाला तसा फॉल भेटलेला आहे तर मार्केट 83,400 ते 82,350 ह्या झोनमध्ये मार्केट काय करेल, कन्सोलिडेशन करेल. किंवा मार्केट काय करेल, एक डबल बॉटम किंवा ट्रिपल बॉटम या दोन गोष्टी करत मार्केट 83,633 ही लेवल कन्फर्मेशन करेल आणि त्यानंतर एक सेकंड हाफमध्ये आपल्याला एक शॉर्ट रिकवर बघायला मिळू शकतं. तर मित्रांनो, आपण उद्याच्या सेन्सेक्सचा मार्केटमध्ये काय प्राइस ॲक्शन होते थोडक्यात आपण त्याचा अंदाज केलेला आहे. तर या होत्या सेन्सेक्सच्या एक्सपायरी लेवल्स. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.